मानस, गाडीचं काम आहे थोडं, मेकॅनिक भेटत काय तू या.
समाजसेवा केली.
त्यांनी काय काहीच माझ्या हाताला काही त्यांनी कसली कंबर.
आपल्याला पण फोन करायला लागला असता का नाही यांना?
आम्हाला पण तुम्हाला फोन करा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. सीन असं झालाय की शॉपिंग करण्याच्या नादामध्ये जी इकडून बोट गेलेली आहे, बोट आता डायरेक्ट म्हणजे जी चारची बोट होती ती आता येईल पावणे पाच वाजता येईल बोट. तिथपर्यंत आमचा आज टाईम फुकट गेला आहे, म्हणजे आम्हाला आता इथंच थांबून राहायला लागेल. अजून दोन गाड्या यायच्या आहेत पाठीमागून, दोन गाड्या त्या सी एन जी टाकायला गेलेल्या होत्या, त्या यायच्या आहेत. तिथपर्यंत पावणे पाचपर्यंत आपण इथून जाणार आहोत त्या साईडला. आता आपण सध्या आहोत गुहागरला. गुहागरवरून इथून फेरी बोटीने आपण जाणार आहोत दापोलीला. दापोली लाडघर साईडला जाणार आहोत आपण. तिकडं आपला स्टे असणार आहे आज. तर हॉटेल वगैरे कसं आहे, हॉटेल तर भेटत पण नव्हतं. सकाळपासून फोन करतात सगळेजण, हे विनय भाऊ वगैरे सगळे, मानव बिनय सगळे फोन केला, पण त्या साईडला बुकिंगच एवढी आहे हॉटेलच भेटत नाही. तर आता सकाळी म्हणजे दुपारी काहीतरी फोन केला, एक हॉटेल भेटला आहे, तर तो कसा असणार आहे आणि त्या साईडचा व्ह्यू तो कसा बघायला भेटाय आणि आजचा जो आता जो राहिला आहे तो दिवस कसा आहे आपला, तो म्हणजे जो थोडा टाइम राहिला, आता वाजले तर आपले सव्वा चार झाले, तर आता पुढचा टाइम कसा जाणार आहे आपण ते बघूया.
बाबा जे विला निघत नाही दहा मिनिटं आधी ना अजिबात निघत नाही
शॉपिंगचा आपला सगळीकडे गेल्यावर टाइम खोटी होतोय.
आमचा काही संबंधच नाही आहे.
का बाबा, निघू दे या होऊ दे. आणि खाली नजरे घालून बोट गेली.
आमचा कायच संबंध नाही.
ह्याच्यापेक्षा बेकार राग कुठलाच नाही. अरे आम्ही तिथं आणि सौरभ
अरे आम्हाला गाड्या दिसल्या तेव्हा समजला बोट आली असेल म्हणून.
काय होणार बोट गेली रे.
आणि मग या गाड्या आपण म्हणून आल्या नाही, त्या गाड्या इकडून गेल्या असतील, फोर व्हीलर वगैरे
हा फोर व्हीलर इकडे गेले असतील या साईडचे.
ह्या साईडून गेले असतील. ते आपण काय विचार करतो, फोर व्हीलर गाड्या गेल्या.
दंगा मस्ती. अजून बाकीची पब्लिक यायची आहे, असं पण टाइम होणारच आता तिथून येतपर्यंत.
तर ते पण सुखा नाही.
गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, समोरून गाडी गाडी फास्ट आली इथून आणि समोर ऍक्सिडेंट झालाय.
बस चल बस चल, सगळे मॅचला गेले.
तुम्हाला सांगते रे
पायाला बांध, पायाला बांधा.
अंकुर काय बघितलंस? काय बघितलंस तू? अंकुर काय बघितलंस?
कसला आहे बाबू?
अंकुर नाव आहे त्याचं, अंकुर.
काय नाही अंकुर, अंकुर इकडे, अंकुर, हे अंकुर, अंकुर कसला आहे?
अंकुर
घुसला डायरेक्ट.
हे इंजे आता अब्दुल गॅरेजवर टाकायला लागेल.
या पोराचा ऍक्सिडेंट झालाय.
मानस, गाडीचं काम आहे थोडं, मेकॅनिक भेटेल काय? तू याला नागावतला कोण तू गॅरेजवाला?
आमिर नाही, अमित
आमिर, आमिर गॅरेजवाल्याला दाखव बघ.
आमिर
अमित अमित अमित
अमित, अमित, अमित.
हमीद गॅरेजवाल्याला दाखवायचं आहे.
हे घासलाय थोडं, वेल्डिंग करायला.
थोडंसं घासलंय इथं. गेर गेर तर गेलाय आतमध्ये शाप. काय बघायला आलो तुम्ही?
ते जाऊ दे. तिकडं आहे ना एक ॲव्हेटर आहे, ते गाडी.
आलाय का नाही गाडीचा?
बेबी तुझ्या बेबी जा
ए बंदे लोक,
अरे मी इन्शुरन्स क्लेम मध्ये आलोय.
भाऊ बंदे लोगों को फोन कर. नाही अरे सामान लेके
बंदे लोक फोन कर. बेबी तुझ्या
सामान.
बरोबर
मला पण
भाऊ, टाइम स्पेंड झाला आपला, समाजसेवा झाली, समाजसेवा झाली, समाजसेवा मेन.
समाजसेवा केली.
काय काहीच माझ्या हाताला काही नाही.
समाजसेवेसाठी
त्यांनी कसली कंबर.
आपल्याला पण फोन करायला लागला लागला असता का यांना?
विनय भाऊ झाला. आम्हाला पण
ए?
ए लाल परी भेटल्या
तुम्हाला फोन करायला लागला असता. कोण नाही.
तो मेन नाही, त्याच्या आधी ना एक शॉर्टकट
आशिष
अरे बोला.
होता, फक्त वन वे.
गोष्टीसाठी पडल्यावर लगेच पाणी पाजायचं नाही, त्याही शिकव सांगितलं.
नाही पाहायचं माहितीये.
ती आता निघताना बोलले, तुम्ही एकदा बोलल्यावर आम्ही कसं देणार परत?
आता बोलतो संपला विषय.
नाही तर आता पाणी पाजला असता.
तेच तर त्यांना माहित नव्हता.
मला तर नशीब बोलले नाही ते की तुमच्या गाडीत सोडून या जरा.
बेस्ट कॉलिस कॉलिसचा दम करला आणि पॉलिश केलाय त्याला. परत एकदा बोटीमध्ये सफर. चला. येस, एकदम कडक मध्ये काढलीत. चला. येस, बोटीत बसून मन नाही भरलं भाऊ. पुन्हा एकदा बोटीची सफर. चला,
थोडा उशीर झाला. कालच्या सारखा तुम्हाला एक छोटासा डायलॉग सांगतोय. लेट झाला पण इथे थेट आलो. गंमत अशी आहे की या ठिकाणी कुणीही नाराज नाही. वेळ जरी जास्त झाला असला तरी सर्व आनंदी आहेत. आत्ताचा जो आपला प्रवास चालू आहे तो धोपावे ते दाभोळ. आपण गुहागरला जेवायला थांबलो, तिथून जेवून आपण धोपावेला आलो. आता धोपावेवरून आपल्याला फेरीबोट भेटली. फेरीबोट आपल्याला दाभोलला सोडणार आहे. दाभोलवरून आपण जाता जाता चंडिका देवीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेणार आहोत आणि तिथून थेट आपण डायरेक्ट लाडघर या बीचवर आपली आजची वस्ती आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहोत.
आपण आता पोचलोय दापोली लाडघरला पोचलेलो आहोत. गाड्या उतरवल्या जातात आता.
चला उतरलेल्या आहेत गाडी. जवळजवळ आम्हाला दोन ॲक्सिडेंट बघायला भेटलेले आहेत.
लिंबू मिरची बांधायला लागेल बहुतेक.
कोणीतरी नारळ फिरवलं असा, कोणीतरी नारळ
काय असं वाटतंय का काहीतरी प्रॉब्लेम झाला असता.
ही बघ, ही गाडी ही गाडी ही गाडी त्यांचं काय नाही. ए, आय शपथ, चकवा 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 लागलाय, चकवा.
आता खिडकी चालू आहे.
तो माणूस जेटीवर तिकडे पडला. ए
लाडघरला आलो आपण, लाडघरला दिसला पण नाही तो.
ए पण तो आलाच कसा इथं?
एवढा असं पण नाही छोटूसा आहे, झाड असा, झाडाला कलर असा,
ए
सीझन नसेल तो या ना सीझन.
पण झाड एकदम भारी असं.
सीझन असा, कुत्रा असा, कोल्हा
अयो बघ, कुत्रा बघ.
ए बाबा,
अच्छा खावा
बोरीची काठी लागली, बोरीची काठी लागल्या.
रप्पा.
व्हिडिओ व्हिडिओ शूटच्या नादामध्ये आता कॅमेरा पण पडला असता आणि बोरीची काठी लागली हाताला.
फॉर ए ऐक ऐक फॉर
पण तुझा आता बर्थडे तसा पण येतोय.
आता बड्डे येतोय ठीक आहे, पण मला कॅ-, परत कॅमेरा नको आहे.
ऐक. नाही नाही, मला दोन शब्द बोलू द्या, मला दोन शब्द बोलू. एक्झाम्पल एक्झाम्पल गुगल आपल्याला, सॉरी युट्यूब आपल्याला दहा रुपये देतोय, पण आम्ही रिस्क घेतोय शंभर रुपयाची, खर्च करतोय शंभर रुपयाचा, खातोय शंभर रुपयाचा, म्हणजे जवळजवळ पाचशे रुपये खर्च करून युट्यूब आम्हाला दहा रुपये देते. It's not good.
It's not. आता आपण आलोय श्री स्वयंभू चंडिका मंदिर, चंडिका देवी मंदिरच्या इथे. मंदिराच्या परिसरातला व्ह्यू बघता तुम्ही. इथे साईडला धबधबा आहे खाली, इथून दिसत असेल की नाही माहिती नाही, तुम्हाला दाखवतो मी तरी पण. रांगोळी काढलेली आहे सुंदर अशी, आणि बाहेर इथे मसाले वगैरे प्रसाद जे काय असेल ते विकायला आहे तिथे समोरच, आणि ओटीचं सामान आहे इथे. समोर बघताय तुम्ही श्री जमनापुरी यांच्या जिवंत समाध्या, सगळ्या शिवलिंग बघताय तुम्ही समोर. खाली धबधबा बघू शकता तुम्ही खाली, हा पूर्ण इथून धबधबा आहे जो त्या मंदिराच्या इथून आतमधून येतोय. सायली काय घेतलास?
आवला आवला.
हा आवळा घेतलेला आहे सायलीने. घरं बघताय साईडला एकदम, आणि साईडला सुपाऱ्यांची झाडं पण आहेत. बीच साईडला जायला रस्ता बघ असला बरं आहे. समोरचा व्ह्यू बघताय तुम्ही आता. आपण आहोत आता दाभोळच्या इथं.
आम्ही आता पोचलोय लाडघर बीचच्या इथं आणि आम्ही आता तिथं रूम घेतली आणि रेडी वगैरे झालो आहे सगळेजण. आता समोर बीचवर बसलो आहे रेडी होऊन, कारण की आम्ही जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. तर जेवण होतपर्यंत आम्ही थांबलो इथं. आज संकष्टी असल्या कारणाने व्हेज आहे, तर आपण जेवायला थोड्या वेळातच बसू. सध्या आता रिलॅक्स करत बसलोय.
त्यांना विचार वाफारा देतात काय?
हां चालेल चालेल, पाणी गरम करत ठेवायला त्याला.
वाफारा देतात का विचार.
ए भाताचा पाणी असेल तो भाताचा पाणी त्याच्यावर डायरेक्ट असं तोंड ठेवायचा, वाफ येईल ना.
हां वाफारा.
आठवण येते? फोन केलास? काय करते ए सोंड्या?
बीच साईडला गाणे बिणे बोलून एकदम माहोल बनवतात विनय भाऊ.
त्याच्यातून दोन्ही चाव्या पडल्या.
कुठं पडल्या?
तर उचलल्या रवी नाही. कॅन्टीनचा पहिला दिवस आहे.
रेकॉर्ड करत आहो.
Enjoy enjoy.
कुठून आलेत दादा तुम्ही?
मुंबई.
उरण मुंबईवरून आलेत.
की बात है, ओके, नाराज नहीं होना. चलो साथ में गाते गाना रहेगा. आप बता दूं कि आप गेस कर लोगे, ओके.
ए भाई, आता लाईट आली, लाईट.
मेरे मन को किया तूने क्या इशारा, मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे सारा दिल सारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम बदला जग सारा.
Come on, सब मुंबई से हो, right? Okay, come on, all of you, enjoy this time, enjoy, come on. Once more, let's go. Come on, hopping, hopping, clapping, clapping. Yeah. सगळे मराठी आहेत, राईट ना? Okay. One, two, three.
चालू आहे.
SAURABH THAKUR, SAURABH THAKUR, मजा करताय? ओके, नक्की यांना फॉलो करा, ब्लॉगर आहेत, फार सुंदर सुंदर व्हिडिओ त्यांचे येतात युट्यूब वर, पाहू शकता आपण.
किया तूने क्या इशारा.
Thank you, thank you, thank you so much. फार सुंदर छान मोठा प्रतिसाद तुम्हाला तुमच्या सगळ्यांकडून मला भेटला, खरंच फार आनंदी आहे. मी देखील मी देखील पोटासाठी काम करतो. तुम्हाला जरी काय द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. येस.
टिया पाटील
सानिका पाटील कडून विनय भोईर यांना पाचशे रुपयाचा बक्षीस देण्यात येत आहे.
यांच्याकडे दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. अं, सर्व मान्यवरांचा आभार. तर आपण अं, तुम्ही आता मधुर आवाज मध्ये तुम्ही सूर एवढा चांगला ऐकलातच, आता बघूया याच्या पुढे अजून काय ते प्रेस करतात. खूप छान असा सर्वांचा सपोर्ट भेटला पाहिजे त्यांना, कारण की कलाकार हा कलाकार असतो.
कलेचा भुकेला असतो कलाकार, हा कलेचा भुकेला असतो.
काकाचा असं सोप चोप. पप्पा बस.
के पास जीवन.
छान वाटतंय सर्वांना? ओके.
जैसे कह रही थी तुम मुझे बांध लो बंधन में, ये कैसा रिश्ता है, ये कैसे सपने हैं, बेगाने होकर भी क्यों लगते अपने हैं। मैं सोच में रहता
खरं तर सकाळी आपण निघालो मला वाटतं साडे अकरा वाजता आणि आपण इथे पोहोचलो सात वाजता. प्रवास खडतर होता, फार छोटे मोठे प्रसंग आले, पण जो प्रवास आपण करत होतो आणि शेवटच्या क्षणाला आपण ज्या ठिकाणी पोहोचलो, खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी आपण पोहोचलो तो प्रवासच आपण विसरून गेलो की नेमकी प्रवास काय होता आणि इथे आपण आता पोहोचलोय. अं, फार आनंद आपण या ठिकाणी घेतोय. सर्व मजेत आहेत, कोणीही वैतागलेला नाही या ठिकाणी. याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की प्रवासाचा आनंद घेत चला, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत चला. आनंद शोधल्यात सापडतोय आणि सापडल्यानंतर तुम्हाला हा आनंद आमच्या समोर येते, तुम्ही बघू शकता आता पहा. ओके, अं, पुन्हा एकदा आपण गाण्याला सुरुवात करूया. आणि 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 एक छोटीशी गोष्ट तुम्हाला नेटकरांना एक छोटीशी गोष्ट आहे की तुम्ही विसरू नका की सौरभ ठाकूर हे नेहमी तुमच्या सोयीसाठी ज्या काही गोष्टी सोयीस्कर होतील. आता आम्ही सध्या आम्ही या ठिकाणी कोकणामध्ये फिरतोय, तर आम्ही निव्वळ आमच्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी देखील व्हिडिओ टाकत असतो की तुम्हाला कोणता प्रवास सोयीस्कर होईल, तुम्ही कुठून कुठपर्यंत येऊ शकताय, कोणत्या ठिकाणी राहायचं आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला काय खाण्यासाठी उपलब्ध भेटेल, हे देखील आम्ही त्याच्यामध्ये टाकलंय. तर सौरभ ठाकूरला तुम्ही सर्वांनी फॉलो करा. सौरभ ठाकूर व्लॉग्स म्हणून आहे, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much Saurabh Patil. Yes yes.
करणार आहे एक छोटासा गीत. थोडासा तांत्रिक अडचणीमुळे थोडासा पुढे पाठी होतोय, पण तुमची तुम्ही नाही सांभाळून घेणार मग कोण घेणार आम्हाला?
फोन खाली ठेव, फोन खाली ठेव.
चेक.
हा,
हाईच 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 वर चेक.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
माणसाने माणसाचे सोडले रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
केस बुरबुरु हवा डोळ्यावर ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सरसरली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सरसरली.
मानस एवढा काय तिच्याशी बोलायचा?
इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, लोकांची मोर खोल ना, तू लग बग जाता वळून पाहता माझ्या पावलात खेळली, जशी मावळत्या उन्हात केवळाच्या बनात नागिन सरसरली.
काय?
क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम.
तू मानसला फिरव.
जेवण रेडी झालं, आता आपण जेवून घेऊया. धमाल मस्ती तर अशीच चालू राहणार आहे. आपण जेवून घेऊया पहिला.
थली व्हेज थली.
आपल्या थाल्या आलेल्या आहेत आता. चपाती, वालाची भाजी आणि बटाट्याची भाजी आणि पापड, आणि या डिशमध्ये वरण आहे.
आजची धमाल मस्ती आणि व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतोय. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.